फायदे काय आहेत मेसोथेरपीचे? तर मिनिमली इन्व्हॅझिव्ह प्रोसिजर आहे, फारसा डाऊन टाईम नाही आहे, ऑफिस बेस्ड आहे, सो इमिजिएटली तुम्ही तुमची सगळी कामं करू शकता आणि हो, कोणाला कळणार पण नाही तुम्ही तुम्ही प्रोसिजर करून आलात म्हणून. इतर जे काही ॲस्थेटिक किंवा कॉस्मॅटिक प्रोसिजर्स असतात त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा तरी डाऊन टाईम असतो आणि इथे थोडं पेशंटच्या कम्फर्ट लेवलनुसार आपण डिव्हाइससुद्धा चूज करू शकतो. मेसोथेरपीच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्या म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच तुम्ही ही प्रोसिजर करून घ्या, कारण खरंच तुमच्यासाठी ती योग्य आहे का, त्या प्रोसिजरसाठी काही स्पेसिफिक कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत का, तुम्ही कुठली औषधं घेत आहात का, या सगळ्यांवरून ती प्रोसिजर तुम्हाला हवा असणारा रिझल्ट मिळण्यासाठी खरंच योग्य आहे का, हा निर्णय तज्ज्ञ डॉक्टर्स घेऊ शकतात. पोस्ट केअर घेतली पाहिजे. कुठलीही प्रोसिजर केल्यानंतर जर डॉक्टरांनी तुम्हाला प्रोसिजर नंतर घ्यावयाची जी काही काळजी घ्यायला सांगितलेली असते ती जर तुम्ही योग्य प्रकारे घेतली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स खूप छान मिळतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला स्किन रिज्युविनेशन, केस गळती किंवा नवीन केस आणायचे असतील, टार्गेटेड फॅट लॉस अपेक्षित असेल तर तुम्ही लोटस क्लिनिकला नक्की व्हिजिट करा. क्लिनिकमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला योग्य सल्ला आणि योग्य पद्धतीची ट्रीटमेंट केली जाते. जर तुम्हाला मेसोथेरपीबद्दल अजून काही माहिती हवी असेल, काही समजावून घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, अपॉइंटमेंट बुक करा आणि नक्की व्हिजिट करा.